नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. देशातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी केंद्रातील मोदी सरकारकडून अनेक योजना राबवल्या जात आहेत. महिलांनी आर्थिक स्वावलंबी होण्याचा या योजनेचा उद्देश आहे. दरम्यान केंद्र सरकारकडून आता नवीन योजना राबवण्यात येणार आहे. विमा सखी असे या योजनेचे नाव आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना रोजगार मिळण्याची संधी उपलब्ध होणार आहे. याच पार्श्वभूमीवर ही योजना काय आहे, महिलांना नेमका कोणता आर्थिक लाभ होऊ शकतो, याविषयीची माहिती चला आपण जाणून घेऊया. काय आहे विमा सखी योजना? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी हरियाणातील पानिपत येथून या विमा सखी योजनेचा शुभारंभ केला. या योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण महिलांना विमा एजंट म्हणून स्वयंरोजगार उपलब्ध करून देणे आणि त्यांची आर्थिक स्थिती मजबूत करणे हा आहे. या योजनेअंतर्गत महिलांना मासिक वेतन, प्रोत्साहन रक्कम आणि कमिशन असे अनेक आर्थिक लाभ दिले जातील. विमा सखी योजनेचे उद्दिष्ट ग्रामीण महिलांना स्वावलंबी बनवणे हा विमा सखी योजनेचा मुख्य उद्देश आहे. या अंतर्गत महिलांना विमा पॉलिसी विकण्याचे प्रशिक्षण दिले जाईल, जेणेकरून त्यांचे उत्पन्न वाढेल आणि त्यांच्या कुटुंबाची आर्थिक सुरक्षा सुनिश्चित होईल. ही योजना ग्रामीण भागात विमा सेवांचा विस्तार करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. आर्थिक सहाय्य महिलांना रुपये सात हजारपर्यंत मासिक पगार आणि रुपये दोन हजार शंभर प्रोत्साहन मिळेल. कमिशन आधारित उत्पन्न तुम्हाला विमा पॉलिसी विकताना अतिरिक्त कमिशन मिळेल. स्वयंरोजगाराच्या संधी महिलांना विमा एजंट म्हणून प्रशिक्षण देऊन त्यांचा स्वयंरोजगार उपलब्ध करून दिला जाईल. ग्रामीण भागात विम्याचा विस्तार ज्या भागात आतापर्यंत विमा सेवा उपलब्ध नव्हती अशा भागात पोहोचेल. महिलांना महिलांचे सक्षमीकरण योजनेच्या माध्यमातून महिला स्वावलंबी होऊन समाजात सन्मान मिळवतील. विमानसखी विमा सखी योजनेअंतर्गत आर्थिक सहाय्य पहिले वर्ष रुपये सात हजार मासिक पगार, दुसरे वर्ष रुपये सहा हजार मासिक पगार, तिसरे वर्ष रुपये पाच हजार मासिक पगार आणि एकवीसशे पच प्रोत्साहन. कमिशन आधारित उत्पन्न विकत विकल्या गेलेल्या प्रत्येक विमा पॉलिसीवर सर्व विमा सखींना देखील कमिशन दिले जाईल. विमा सखी योजनेअंतर्गत अर्ज करण्यास इच्छुक असलेल्या महिलांनी खालील गोष्टींचे पालन करणे आवश्यक आहे. पात्रता तपासणी वयोमर्यादा अठरा ते पन्नास वर्षे आणि किमान दहावी उत्तीर्ण शैक्षणिक पात्रता असावी. यासाठी अर्जासाठी कागदपत्रे ही आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र, बँक खात्याचे तपशील, पासपोर्ट आकारचे छायाचित्र आणि शैक्षणिक प्रमाणपत्र अनिवार्य असेल. योजनेअंतर्गत अर्जाची प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे किंवा जवळच्या एल आय सी कार्यालयात केली जाऊ शकते. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.